इमारतीच्या बांधकामासाठी खड्डा खोदताना बाजूच्या इमारतीला लागून ला असलेलं झाड कोसळून एक जण जखमी झाल्याची घटना मागील आठवड्यात अंबरनाथमध्ये घडली होती या प्रकरणी अंबरनाथ पालिकेने जागा मालकांना वृक्षतोडीचा गुन्हा दाखल करण्याची नोटीस बजावली होती जागा मालक सुशील तलरेजा त्यांचा मुलगा सोहम तलरेजा आणि त्यांचा मित्र वीरेंद्र वाधवाणी या तिघांना पालिकेने नोटीस बजावली होती मात्र या जागेवर इमारत बांधण्याचं काम व्यावसायिक सुरेश पाटकर हे करीत आहेत त्यामुळे पालिकेने आम्हाला दिलेली नोटीस चुकीची असून त्यामध्ये सोहम आणि वीरेंद्र यांचा चुकीच्या पद्धतीने प्रकरणात उल्लेख करण्यात आल्याचं तलरेजा यांचं म्हणणं आहे पालिकेच्या नोटीसला तलरेजा यांनी वकिलामार्फत उत्तर दिलं आहे झाड पडल्याच्या प्रकरणाशी आमचा काही संबंध नसल्याचं बांधकाम व्यावसायिक सुरेश पाटकर यांचं म्हणणं आहे साहेब माझं नाव सुरेश पाटकर आहे आणि मालकांचं नाव सुशील आहे आणि जे दोन झाड तोडले त्यांचा काय आमचा मतलब नाही आणि आमचा हे काय त्याच्यात आमचा काय विषयच नाही त्याच्यात म्हणजे नेमकं त्याविषयी प्रकरण काय झाड अचानक पडलंय आम्हाला काय माहिती पण नाही आम्ही साईटला उभे आहे माहिती आम्हाला ते झाड कसं पडलं काय ते आम्हाला काय माहिती पण नाही तुमच्या संबंधित जे बिल्डर आहेत त्यांचे आरोप केला जातो की ते झाड मी तोडले म्हणून नाही ते चुकीचे आहेत ते चुकीचे आहेत आरोप आमच्या काय मतलबच नाही आणि बाजूवाल्यांना त्यांना पण माहिती आहे आमचा काय मतलबच त्यांच्याशी येत नाही आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट समोर आलाय ज्या सोसायटीच्या आवारातील झाड पडून हे सगळं प्रकरण सुरू झालं त्याच अंबर रेसिडेन्सी सोसायटीने अंबरनाथ पालिकेला पत्र देऊन झाडावर असलेल्या केबलच्या वजनाने झाड पडल्याचं सांगितलंय आमच्या बिल्डिंगच्या ड्रेनेज लिकेज झाल्यामुळे तसंच झाडावर असलेल्या एमएससीबीच्या वजनदार केबलमुळे झाड पडल्याचा दावा त्यांनी केलाय घटनेच्या दिवशी राजकीय दबावामुळे भाष्य केल्याचं सोसायटीच्या सदस्यांनी पालिकेला दिलेल्या पत्रात म्हटलंय मागील आठवड्यात घडलेल्या या घटनेबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात असतानाच आता या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय यामध्ये झाड कोसळताना स्पष्टपणे दिसत असून त्यावेळी तिथं कोणतंही काम सुरू नसल्याचा दावा बिल्डरने केलाय त्यामुळे आता या प्रकरणात पालिका प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेत आहे आणि रहिवाशांनी केलेल्या दाव्यानुसार त्यांच्यावर नेमका कोणता राजकीय दबाव होता हे शोधणं महत्वाचं असेल